नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Switch On Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, त्या योजनेचा नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये माहिती सांगितलेली आहे की आपण जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आपण महिला लाभार्थ्यांना याचा लाभ मिळत असतो त्या त्यांना आता प्रत्येकाला ई के वाय सी करणे गरजेचे आहे किंवा बंधनकारक आहे. तर ह्या जी आरमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. आपण बघूया की ही के वाय सी कशाप्रकारे करायची, कुठून करायची आणि याचा कालावधी वगैरे काय आहे. तर व्हिडिओवर जर नवीन आले असाल, चॅनलवर नवीन आले असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर आपण बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जे पात्र महिला लाभार्थी आहेत त्यांना पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर आपण बघू शकता की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि महिला व बालविकास विभागाने हा जाहीर केलेला आहे. तर याची प्रस्तावना बघूया की काय आहे. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका वगैरे मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तसेच जे पण पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही जी रक्कम आहे पंधराशे रुपये ही जमा करण्यात येत होती आतापर्यंत. तर त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे आधार अधिनियम वगैरे आलेले आहेत त्या अधिनियमानुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले जी पण व्यक्ती आहेत त्यांचा आधार नंबर असणे आवश्यक आहे आणि आधार नंबर हा त्यांचा पुरावा असणार आहे, बरोबर आहे. आता आधार नंबरसोबतच त्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठी आधार प्रमाणीकरणासाठी म्हणजेच के वाय सीसाठी यांना मोबाईल नंबरसुद्धा त्यांना लिंक असायला हवा, कारण की आधार प्रमाणीकरणासाठी ओ टी पीद्वारे हे आधार प्रमाणीकरण केल्या जाणार आहे असे नमूद केलेले आहे यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात आपण बघू शकतो की दरवर्षी या महिलांना ही के वाय सी कला करायची असणार आहे आणि दरवर्षी जून महिन्यात ही जी के वाय सी आहे ती या योजनेतील लाभार्थ्यांची के वाय सी करणे गरजेचं आहे. तसेच महिला व बालविकासाची सब ए यू ए आणि सब के यू ए म्हणून you I D A आयने नियुक्त केली आहे. यासाठी हे जे के वाय सी आहे त्या के वाय सीसाठी यांनी हे विभाग निवडलेले आहेत. तसेच त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांची पडताळणी आणि प्रमाणीकरण बघा पडताळणी आणि प्रमाणीकरण, आधार म्हणजेच पडताळणी आणि प्रमाणीकरण म्हणजे ओ टी पीद्वारे जी के वाय सी करतो ते प्रमाणीकरण, ही ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन, बरोबर आहे, आधार ऑथेंटिकेशनच्याद्वारे करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टल, या योजनेचं जे वेब पोर्टल आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्च केला आपण गुगलवरती तरी आपल्याला याचं वेब पोर्टल भेटून जाते. नाही तर मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं लिंक देणार आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर जाऊ शकता. सध्या चालू नाही आहे, नंतर समजा तुम्हाला जेव्हा पण हे चालू होईल तेव्हा समजा तुमचा हा जो व्हिडिओ आहे, व्हिडिओ येणार आहे यावरती, त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती बघूया. तर <clears throat> आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे, बरोबर आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर हे असणार आहे. त्याचबरोबर तिथे ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी जे महिला आहे त्या महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण असे के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनास विचाराधीन होती. तर अशा प्रकारचे यामध्ये प्रस्ताव आहे. आणि त्याचबरोबर शासन निर्णय जे आहे ते शासन निर्णय बघूया काय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र जे महिला आहेत त्यांची पडताळणी व प्रमाणीकरण के वाय सी माध्यमातून करण्यासाठी शासन मान्यता देत आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladki bahin dot Maharashtra dot government dot in या वेब पोर्टलवरती सदर जी के वाय सी आहे ते के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवरती लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सी करावयाची कार्यवाही माहिती फ्लो चार्ट खाली दिलेली आहे, फ्लो चार्ट त्याचा, तर आपण फ्लो चार्ट पण बघूया. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र जे लाभार्थी महिला आहेत त्यांनी प्रमाणीकरण आणि पडताळणी ही चालू वर्षात करून घ्यायची आहे. परिपत्रकापासून दोन महिन्याच्या आत हे पूर्ण करणे गरजेचे आहे. जर समजा त्यांना जर के वाय सी करायचं असेल तर हे जे परिपत्रक जाहीर होणार आहे या वर्षी असो किंवा मग पुढच्या वर्षी जे पण परिपत्रक जाहीर होईल तर परिपत्रक जाहीर झाल्यापासून दोन महिन्याच्या आत ही जी के वाय सी आहे ती के वाय सी करणे बंधनकारक राहणार आहे प्रत्येकासाठी. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. सदर कालावधीत ज्या महिलांनी किंवा मग ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजेच जर समजा त्यांनी जर के वाय सी वगैरे जर केली नाही तर त्यांना पुढील लाभ हा मिळणार नाही, सरळ सरळ याचा उद्देश असेल असं समजा याचं म्हणणं डायरेक्ट. त्याच्यानंतर तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेची लाभार्थ्यांनी के वाय सी करणे बंधनकारक आहे. म्हणजे यावर्षी आता समजा आता त्याची के वाय सी चालू होईल, यावर्षी तर आता उशीर झाला, तर पुढच्या वर्षीपासून दर जून महिन्याच्या दोन म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्टच्या अगोदर याची जी के वाय सी आहे ही करणे अतिशय बंधनकारक राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर शासन निर्णय परिपत्रक महाराष्ट्राच्या W W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध वगैरे आहे. त्यानंतर आपण जे फ्लोचार्ट मागलं होतं ते फ्लोचार्ट बघूया आता. तर खाली फ्लोचार्ट दिलेला आहे. तर आपण बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत प्रत्यक्षात ई के वाय सी बाबत करावयाच्या कार्यवाही माहितीचा फ्लोचार्ट आहे. ओके, तर या ठिकाणी बघा सगळ्यात पहिले आपल्याला काय जायचं आहे की लाभार्थ्यांनी ladki bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर दुसरी प्रोसेस आहे, मुख्य पृष्ठावर पोहोचल्यानंतर ई के वाय सी असं बॅनर नवीन प्रकारे आता अपडेट होणार आहे. तर E K Y C banner update झाल्यानंतर समजा त्या ठिकाणी आपल्याला दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर के वाय सीचा फॉर्म उघडणार आहे. त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक म्हणजे काप कॅप्चा कोड, म्हणजे आपला आधार कार्ड टाकायचा, त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे, त्यानंतर आधार प्रमाणीकरण संमती दर्शवून ओ टी पी बटनावर सेंड करायचं आहे. त्यानंतर खाली ओ टी पीचं सेंड बटन येणार आहे, ते ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले ई के वाय सी आधीच पूर्ण झाले असेल किंवा नाही हे तपासले जाईल. आता आपण जेव्हा समजा आधार कार्ड नंबर टाकतो, कॅप्चा टाकतो आणि ओ टी पीसाठी सेंड करतो, जर समजा आपल्या आधीच जर समजा आपलं पूर्ण जर ई के वाय झालेली असेल तर आपल्याला असा मेसेज येईल, जर झालेला असेल तर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. जर नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हा तपासला जाणार आहे. ओके, तर हा तपासला गेल्यानंतर जर समजा जर लाभार्थी महिला जर समजा आधार कार्ड नंबर टाकला, ओ टी पी टाकल्यानंतर जर समजा त्यांचं जर लाभार्थी यादीत मंजूर नाव जर नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र यादीत नाही असा संदेश येणार आहे. आणि ज्यांना लाभ मिळत आहे म्हणजे जर समजा एखाद्या नवीन व्यक्तीने जर समजा किंवा नवीन महिलांनी जर समजा याच्यात जर नंबर वगैरे टाकला, Aadhaar number O T P वगैरे सेंड केला तर त्यांना आधार न आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र यादीत नाही असा संदेश येणार आहे सरळ सरळ. आणि ज्या लाभार्थी महिला आहेत ज्यांनी अगोदरपासून लाभ घेणं चालू आहे त्यांचं आणि ते पात्र आहेत त्यांच्या त्यां त्यांना याचं आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा येईल. कॅप्चा टाकल्यानंतर जेव्हा ओ टी पी टाकतील तेव्हा लाभार्थ्यांच्या मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं. ओके, क्लिक केल्यानंतर पुढचा मेसेज येणार आहे की पती किंवा मग जे वडील आहेत त्यांचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी नमूद करायचा आहे. तसेच म्हणजे अजून की डबल व्हेरिफिकेशन होत आहे की आपला एकदा म्हणजे ज्या महिला पात्र आहेत त्या महिलेचा एकदा आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर त्या महिलेची त्या महिलेचे वडील किंवा मग त्या महिलेचा पती या दोघातून कोणाचाही एकाचा समजा आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कॅप्चा टाकायचा आहे आणि पुन्हा आधार ऑथेंटिकेशनसाठी समजा ओ टी पी बटनावर सेंड करायचं आहे. त्यानंतर पुन्हा ओ टी पी जाईल, पुन्हा त्यांच्या जे आधारला लिंक असणार मोबाईल नंबर त्यावर ओ टी पी टाकायचा आहे, ओ टी पी केला जाईल, ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपले ई के वाय सी आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर ऑथेंटिकेशन जर झालेलं असेल तर होईल, होय आल्यावर ई के वाय सी आधीच पूर्ण झाले असा मेसेज येईल, किंवा मग जर झालेलं नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे का नाही ते तपासलं जाईल. तपासल्यानंतर जात प्रवर्ग निवडायचा ऑप्शन आहे, म्हणजे तुमचं S C S T O B C V J N T जे पण कास्ट असेल ती कास्ट वगैरे निवडायची आहे. ती कास्ट निवडल्यानंतर खालील बाबी डिक्लेरेशन म्हणजे या ठिकाणी डिक्लेरेशन येणार आहे हो किंवा नाहीचं. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी असून खाजगी किंवा उपक्रम भारत सरकारच्या किंवा अन्य सरकारच्या स्थानिक सेवामध्ये कार्यरत नाही अशा प्रकारचं एक डिक्लेरेशन येणार आहे. त्यावर समजा जर नाही करायचं आहे, जर समजा असेल तर हो करायचं, नाही नसेल तर नाही करायचं. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, यावरती पण एक हो करायचं आहे जर समजा असेल नसेल. त्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर सक्सेस, तुमची के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येणार आहे. तर अशा प्रकारची ही डबल स्टेप व्हेरिफिकेशन अशी पडताळणी आहे, ती पडताळणी केली जाणार आहे. आणि यामध्ये जे पात्र महिला आहेत त्यांना जर व्यवस्थित अशी जर पूर्ण सक्सेस जर झालं तर त्याच महिलांना पुढं जे पंधराशे रुपये दरमहा महिना दिला जातो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत, तो दिला जाणार आहे. नाही तर हे जर समजा तुम्ही जर केलेलं नसेल किंवा मग समजा हे जर के वाय सी केली नाही तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. तर अतिशय अशा प्रकारचा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, बहिणींना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर याविषयी जर समजा आज स्पष्ट आणि वेगवेगळी जर समजा माहिती पाहिजे असेल तर त्याचेही व्हिडिओ या ठिकाणी येतील. तर व्हिडिओसोबत जुडून राहा, आपल्या चॅनलसोबत जुडून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.